हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to our channel. तर आज आहे गुरुवार आणि आत्ता 12 वाजलेत. घरातली सगळी कामे आवरून घेतलेली आहेत माझी मी. आता का गं फेकला गल्ला? तर आणि आज गुरुवारी, आता सगळी कामे आवरलेत, निवांत आहे. सकाळपासून मी नाश्ता केला नाही, तर सो थोडंसं मला आता काहीतरी खायचं आहे. तर आज उपवास आहे माझा आणि मी फक्त फलाहार करणार आहे, म्हणजे फळं किंवा फळांचा ज्यूस असं काहीसं खाणार आहे. सो चला, आता भूक लागली आहे मला, कारण सकाळी फक्त चहा पिला होता. तर आता मी ॲपल खाणार आहे आणि आद्याची मस्ती काय चालली आहे तुम्हाला दाखवते. बघ कुठं चढली, खिडकीत चढतात का बाळा? उतर खाली लवकर.
नाही.
का ग?
तुम्हाला बघतो का?
तू माझा फोटो काढ म्हणते. आगाव नसते, आगाव मुलगी. काय काय म्हणते? अगं बाई, रुसून बसले का? काय स्पॅरो? लय गरम व्हायला लागले आता. हो, फॅनचा आवाज येत होता त्यामुळे मी बंद केलं होतं आणि व्हिडिओसाठी लाईट चालू केली. हा, आता जरा बरं वाटतंय ना?
मम्मी.
हा, काय ना, व्हिडिओ काढते तुझा. विंडो तू चॉकी नाही इथं. तर ॲपल चिरलाय, चल ॲपल खायला. धर ॲपल खा, धर, घे ना एक फोड. मग चॉकी नाही आपल्यात. माझी केस बघ कशी झाली. धर, मग तुला वॉच कोणाचं वॉच आहे? सत्यजित दादाचे का शौर्यजित दादाचं आहे? तुला कुठल्या काकाने दिलं हे वॉच?
त्याला.
कुठल्या काकाने दिलं? शिपत काकाने दिलं? कोण दिलं? हो का? दे तुझ्या मी हातात घालते. आद्या 2 वाजलेत का? अरे छान. बघू तुझं वॉच, बघू ना, बघू ना तुझं वॉच. दादाने व्हिडिओत बघितलं ना, दादा रडायला सुरुवात करणार आहे. घ्या की अजून एक. हे धर तुला, धर. का असू दे ना, नीट ठेव तिथं. माझ्यासाठी मँगो शेक बनवलाय. आता वाजलेत 2 आणि मँगो शेक बनवलाय आणि आद्याला तर झोपवलंय. चला आता मँगो शेक ट्राय करते. माझ्याकडून साखर जास्त पडली. चुक आता प्यावं तर लागेल, बनवलाय तर. तर चला. आणि आज मी ना यूट्यूब चालू केल्यापासून, आता इंस्टाग्रामवर रील पण बनवते, यूट्यूब चालू केल्यापासून व्हिडिओसाठी जे लागतं साहित्य त्याच्यामध्ये कधीच इन्व्हेस्टमेंट केलं नाही. जसं की माईक स्टँड. आता मध्ये मी मीशोवरून एक ट्रायपॉड मागवला होता, पण तो फक्त 200 रुपयाचा. मी असं ठरवलं होतं की जेव्हा मी कमवायला लागेल यातून तेव्हा मी त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करेल. सो आता कमवायला लागली तेव्हाच मग मी मीशोवरून ते ट्रायपॉड मागवलं 200 रुपयाचा. आणि आता मी माईक घेणार आहे, कारण त्याची मला अतिशय गरज आहे. सो आता माईक घ्यायला आम्ही जाणार आहोत. की कधी घ्यायला जायचं आहे? थोड्या वेळाने. तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेल मी ते. तर चला, आता मी इथं पॉपकॉर्न बनवले आद्यासाठी, कारण झोपेतनं उठलं उठलं ती रडत होती त्यामुळे. आणि मॅगी पण बनवायला घेतली.
कुठलं गाव आहे?
आजी तू खा जा, आजीला दे की. आजीपाशी बस की, आजीपाशी बस. गरम आहे, बस चल बस की इथं बरोबर बस. बसा वरती. देऊ आजी यातलं का? ते काय एवढं खाणार नाही. आता आद्याने सगळ्यांना झोपवलं आहे ना? झोपलाय का तुम्ही सगळे? हो का? कोण कोण झोपले? होय, टेडीची मम्मा, टेडी तू का? बर ठीक आहे, ठीक आहे, झोपा झोपा. मग 5-6 वाजता मी रेडी झाले, कारण एक प्रमोशनचा व्हिडिओ होता तो शूट करायचा होता. पण माझ्या अजिबात कॅपॅसिटी नव्हती, कारण उपवास असल्यामुळे सगळं डोकं दुखत होतं आणि पित्त झाल्यासारखं वाटत होतं. मग मम्मीने त्यांना फ्लेवर मिल्क आणलं होतं, मग ते पिले.
आता आम्ही चाललो आहोत.
प्रमोशनचा एक व्हिडिओ शूट करायचा आहे ते, आणि प्लस माईक पण घ्यायचा आहे मला त्यासाठी. आणि आद्याला आज घरी सांभाळायला कोणच नाही आहे, म्हणजे आजी सासू आहेत पण त्यांच्यापाशी ती राहणार नाही, त्यामुळे तिला आपण घेऊन चाललो आहे. माझं डोकं आता खूप दुखायला लागलं. आता मी शूट कसा करणार आहे don't know. सकाळपासून काही खाल्लं नाही आहे त्यामुळे दुखतं. आद्या इकडे बघ, आद्या आद्या
हा, कुठं थांबलाय? आम्ही आलतो इथं पिरामिड तिथे आहे. मी इथं पुढे आले. बरोबर, ते मागच्या वेळच्या.
इकडे.
अरे ही जाईल बाई पडेल इकडे. कुठे राहू? तर ही यांची बिल्डिंग आहे बिल्डर्सची, व्यंकटेश प्रमोटर्स. आणि बिल्डर्स त्यांचं प्रमोशन करण्यासाठी आम्ही आलो आहोत इथे.
फोर व्हीलर जाणार कसं? का नाही?
हे आहे ना गेट, कोण उघडायला नाही हे. हां बरोबर, ते पण आहे. ही जागा छोटी आहे ना, म्हणजे छोटी. मी फ्लॅटच्या शूटसाठी आली होती, म्हणजे प्रमोशनसाठी. तर तिथं जे कन्स्ट्रक्शन आहे, कन्स्ट्रक्शनच्या खालीच थोडी लोकं राहतात, तर त्यांची लाईफस्टाईल तुम्हाला दाखवते मी. बघा किती छान आहे. आणि हे खाली लोकं राहतात, म्हणजे छोटी छोटी मुलं. आद्या यांच्याकडे बघते. तर आद्या माझी पर्स घेऊन कुठे चालली तू? कुठे फिरायला चालली? चल हळूहळू चल.
मग येता येता भाजी घ्यायला थांबलो, कारण फ्रीजमध्ये एकही भाजी नव्हती, म्हणून भाजी घेणं मस्त होतं, कारण घरी जाऊन स्वयंपाक करायचा होता आणि भाजीलाच काही नव्हतं. आणि मला अजूनसुद्धा कन्फ्युजन होतं, नक्की भाजी घेऊ का नको, कारण खराब निघाली तर मग ही चांगली असेल का. मला खरंच भाजी घ्यायचं कळत नाही. आत्ता आत्ता जस्ट थोडं थोडं शिकली आहे मी भाजी घ्यायला, नाही तर आधी तर मला काहीच येत नव्हतं. लग्नाआधी मी असलं काहीच कामं केलेली नाही आहेत, त्यामुळे आता मला हे करावं लागतं आहे. आणि मग येता येता परत मला माईक पण घ्यायचा होता. फायनली मी माझ्या माईकमध्ये इन्व्हेस्ट केली. म्हणजे मी ठरवलंच होतं, जेव्हा मला इन्कम भेटायला सुरुवात होईल माझ्या व्हिडिओज थ्रू, तेव्हाच मी त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणार. सो आता मग मी माईक घेतलेला आहे, इन्व्हेस्ट करायला सुरुवात केलेली आहे.
आता मी भाजीपाला आणला येताना आणि ही भरताची वांगी आणलीत. बरेच दिवस झाले ॲक्च्युली मी भरीत स्वतःहून कधीच केलं नाही आहे. ते नाही का असं वांगी भाजून करतात तसलं वाला, त्यासाठी मी ही वांगी आणलेत. काय भेंडी, आणि एवढी एवढीशी जी भाजीची पेंडी आहे ती 10 रुपयाला आहे बघा, एवढीशी उन्हाळ्यात. काय कुठे जायचे आता? बाहेर पाणी प्यायचंय का? हां ती काय बोलते विकी बघ.
काय पाहिजे?
आणि हे दोडका, तर दोडका करणार आहे, कोवळा दोडका एकदम, तर हेच करणार आहे.
मी काय कामाला चाललोय.
चला आता स्वयंपाकाला लागते.
घरी नेऊ का? हम्म?
आता तर जायचंय ना आपल्याला प्रमोशनला,
कुठं? कधी?
तुला सुट्टी असेल तेव्हा.
आता काय मला लवकर सुट्टी भेटत नसते काय पण.
माझं तर डोकं जास्त दुखायला लागलंय, आता मला चक्कर येणार आहे. <laughs> सकाळपासून मी फक्त एक ॲपल खाल्लाय, त्यानंतर ना एक मिल्कशेक पिला तो मँगोवाला, आणि काय नंतर ना खाल्लं 4-5 वाजता ते फ्लेवर मिल्क पिलं. आणि आता मला कॅपॅसिटीच नाही आहे ना, अख्खा स्वयंपाक करायचा राहिलाय. <laughs> काय बाळा, तर चला हळूहळू करते स्वयंपाक, नाहीतर अवघड होईल. काय पाहिजे? कोणी चिमटा घेतला माझ्या बाबूला? म्हणजे हो का? आता माझे डोकं दुखतंय, डोकं दुखतंय. हा दाब ना. वाव, दाब ना, दाब ना थोडंसं. राहते, जाऊ दे. चला फटाफट स्वयंपाकाला लागते आणि स्वयंपाक करून घेते, नाहीतर उशीर होईल परत.
नंतर नंतर तर माझं फार डोकं दुखायला लागलं आणि उभंसुद्धा राहू वाटत नव्हतं. आणि म्हणजे उपवास होता त्यामुळे पित्तासारखं झाल्यासारखं वाटत होतं, कारण उपवाशी होते दिवसभर. फक्त एक ॲपल वगैरे थोडंफार थोडंफार फक्त खाल्लं होतं त्यामुळे. आणि मग असं झालं की उगाच मी पिशवीतली सगळी भाजी बाहेर काढल्या, तर परत ते ठेवा, मग स्वयंपाकाला लागा, म्हणजे अजून उशीर, अजून जास्त वेळ उभं राहायला लागेल, असं काहीसं झालं होतं. कोथिंबीर निवडून ठेवायची होती पण तेवढी कॅपॅसिटीच नव्हती. मग आधी निवांत थोडंसं पाणी पिलं, उभं राहूनच पिलं <laughs> फटाफट. आणि मग मला कामाला लागायचं होतं म्हणून मग दोडकं करायचं ठरवलं. पहिल्यांदा भाताचा कुकर लावून घेतला, म्हणलं भात लावून घेतल्यानंतर ना मग दोडका एकीकडे करायला. आणि आद्या घरात असली तरी एकटी तिचं ती खेळत असते किंवा मग तिला TV लावून द्यावा लागतो किंवा मग आमच्या शेजारी मुली राहतात त्या तिला घेऊन जातात बऱ्यापैकी. मग मला हलकं वाटतं जरा मुली त्या घेऊन गेल्या शेजारच्या की त्यांच्यापाशी चांगली राहतेसुद्धा. मग बऱ्यापैकी माझं काम मी आवरून घेतलं फटाफट. मला वाटण करण्यापासून सगळं करायचं होतं आणि मला वाटण करायचं खरंच वैताग येतो. वाटण असलं का नाही केलेलं आयतं, म्हणजे भाजी करायला कसं सोपं जातं, एकदम असं फोडणी टाकायची की झाली, मग भाजी करायचा कंटाळा पण येत नाही. पण ज्या दिवशी वाटण नसतं त्या दिवशी असं वाटतं नाही मला भाजीच करायची नाही आहे, स्वयंपाकाचाच कंटाळा येतो. पण मग बऱ्यापैकी आधीची कोथिंबीर होती म्हणून बरं झालं, नाही तर मला नवीन कोथिंबीर निवडायला लागली असते. मग फटाफट भाजीला पण फोडणी दिली, परत मला भाकरीसुद्धा करायची होती, ते सगळं करून घ्यायचं होतं. आणि मी लकीली माझा सगळा स्वयंपाक झाल्यानंतर ना लाईट गेली आणि एवढा पाऊस आला होता जबरदस्त, म्हणजे काय सांगू किती वेळ पाऊसच चालू होता आणि विजा कडकडत होत्या. बरं माझा सगळा स्वयंपाक झाला होता, फक्त जेवायचंच बाकी होता. उपवास होता आणि त्यात लाईट गेली होती ना, मग लाईट असल्याशिवाय जेवूच वाटत नाही. आणि जेवायला इतका उशीर झाला उपवास सोडायला, खूप म्हणजे खूप उशीर झाला. आणि हे बघा बार घरात पाणी येत होतं आणि विजा कडकडत होत्या आणि आजी म्हणत होत्या दार लावा, मला भीती वाटते, पण जरा गारवा यावा आतमध्ये, त्यामुळे मी दार उघडं ठेवलेलं.